नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मला माहिती आहे तू तुम्ही खूप गडबडीमध्ये आहात, कामामध्ये आहात आणि तुम्हाला डिस्टर्ब करणं योग्य नाही. परंतु आज मित्रांनो, आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचा आहे, म्हणून गव्हर्मेंटनं वोट बँक आज चालू केलेलं आहे आणि आज तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. म्हणून आज लोकसभेचा सॉरी विधानसभेचा लोकप्रतिनिधी आपल्याला आपल्या तालुक्याचा आमदार आज निवडायचा आहे. म्हणून मित्रांनो, शेतीचं काम थोडंसं बाजूला ठेवून मतदान करा आणि मतदान केल्यानंतर लोकप्रतिनिधी आपण आपला निवडून दिल्यानंतर आपले प्रश्न तो विधानसभेमध्ये मांडील आणि आपल्या प्रश्नाचं सोल्युशन आपल्याला मिळेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद.